बॅरिगेट्स वगैरे पाहिजे, ते बॅरिगेट्स पण नीटप्रमाणे लावलेले नाही आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, एकदा दाखवा हे सगळं. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी 20 फुटापर्यंत पाणी भरलेलं आहे आणि त्या 20 फुटामधून तो माणूस, त्याचा दैव चांगला असेल, त्याचे कार्य चांगले असतील म्हणून हा माणूस सुखरूप आपल्याला बाहेर दिसतोय. त्याचे सगळे पैसे, पाकीट, त्याचा मोबाईल आणि त्याची गाडी पूर्ण आतमध्ये आहे. आणि गेल्या एक तासापासून आम्ही सगळे हे सगळ्यांना बोलवतोय, परंतु एकही अधिकारी येत नाहीये आणि एकही महानगरपालिकेचा माणूस येत नाही आणि कंत्राटदार गेल्या 20 दिवसापासून बेपत्ता आहे.
मी वसंत गुत्तीकोंडा राहतो असोद चौकात. मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कर्णिक नगर या रोडने येत होतो. तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक लक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं. तर प्रकाशाला मला काय डोळ्याला अंधुक दिसलं, ते काय मला कळालं नाही आणि मी या खड्ड्यात पडलो पूर्ण. आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकीटसुद्धा यात पडलेलं आहे. आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो. अंदाजे ते बहुतेक पाणी एक 15 फूट पाणी असेल आतमध्ये.
आतमध्ये 15 फूट पाणी आहे.
15 फूट पाणी आहे आणि खड्डा कमीत कमी एक 25-30 फूट खड्डा असेल ते.
मदत केली, त्या माणसाला खालून वर आम्ही काढलं, पण त्याची गाडी आणि त्याचा मोबाईल, त्याचा पास खाली पडले, ते काय आम्हाला काढायला जमलं नाही. आम्ही डायरेक्ट काय केलं, पोलीस चौकीला नोंद केली ह्या खड्ड्याचं. चौकीवरून दोन माणसं आली, त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. त्यांनी म्हणजे माणूस अग्निशामकची पण गाडी आली, त्यांनी पण एवढं माणूस जिवंत आहे का?
अग्निशमनची गाडी?
माणूस आहे आणि माणसाला वाचवलं म्हणून सांगितलं. मग माणूस वाचवलं, आमचं काहीच काम नाही म्हणजे गाडी पण निघून गेली.